Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा मंगळवार. काल माझ्या नंदेचं झाली एन्जिओप्लास्टी, एन्जिओग्राफी दोन्ही पण झालेलं आहे. तर आता दा दवाखान्यात जायचं आहे, पण मी आज उशिरा जाणार आहे. अजून I C यूमध्येच आहेत ते आणि दीनानाथला असल्यामुळे काही एवढं टेन्शन नाही आतमध्ये, आणि I C यूमध्ये काही सगळ्यांना एकदम सोडत नाहीत, पासेस लागतात तिथे पण. मग मिस्टर आज सकाळी दीर माझे जाऊन आले, नाश्ता देऊन आले सकाळी सात साडेसातलाच. आणि मग हे जातील. हे थोडं आता गुरुवारपासून ह्यांचं काम पेंडिंग राहिलेलं आहे, तर बाकीची कामं ह्यांना थोडं तर कामाकडे, त्यामुळे हे थोडे एक दोन तास जाऊन येतील कामाला आणि मग अकरापर्यंत दवाखान्यात पोचतील ते. आता मी इथे बघा नाश्ता केलेला आहे, सासूबाईंना नाश्ता देते, थालपीठ केलेलं आहे नाश्त्याला आता. आणि कणिक पण तिंबून ठेवली जाते. स्वय स्वयंपाकाची भाजी झालेली माझी, बटाटा आणि फ्लावर बटाट्याची रसभाजी केली. आणि हे बघा सासूबाईंना देते मी नाश्ता. ह्यांची अजून आंघोळ व्हायची आहे आणि त्यांना म्हटलं की तुम्ही आता जेवण करूनच जावा, का तर यांची चहा गुरुवारपासून यांचं पोट नीट नाही आहे, का तर जेवणच नाही. गेले की एवढं तेवढं खायचं, नाश्ता करून गेले की जेवण नाही, असं असं डायरेक्ट संध्याकाळी जेवायचं. त्याच्यामुळे ह्यांची प्रकृ पोट बिघडलेलं आहे, प्रकृती जरा हे होती. दवाखाने दवाखाने करायचं म्हटलं की स्वतःकडे दुर्लक्ष होतं. चला तर मी आता हे बघा इकडे कणिक तिंबली आहे, जरा कट्ट्यावरचा पसारा आवरती आहे. झालं एकदाच म्हणजे टेन्शन कमी झालं. कशामुळे तर त्यांचं नंदेचं ऑपरेशन केल्यामुळे, म्हणजे प्लास्टी झाल्यामुळे. नाहीतर काल इतकं म्हणजे कंडिशन एवढी बेकार होती कालची, फार खाल धावपळ करावं लागली. आणि चला बघा आता मी मी पण जाणार आहे. मी आता म्हटलं सगळं आवरून, कारण का घरी सासूबाई असतात, त्यांचं सगळं जागच्या जागी नीट झाल्याशिवाय जाता येत नाही. सगळं जिथल्या तिथं सोय करून मग जावं लागतं. चला तर इकडं कट्टा आवरते, तुम्हाला दाखवते मी थोड्या वेळाने भेटतेच पुन्हा. हे बघा इकडं थालपीठ लावलेलं आहे मी आणि किचन कट्टा म्हणजे खूप काय नाही पण बऱ्यापैकी आवरलेला आहे. भयंकर मला ते सुचत नाही, किचन कट्ट्यावर पसारा असतो तर सुचत नाही आहे. तर हे बघा इकडं कणिक तिंबलेली आहे पोळ्यांसाठी, आता पोळ्या करणार आहे. आणि इकडं फ्लावर आणि बटाटा भाजी रसभाजी करून ठेवलेली आहे. गाजराची कोशिंबीर पण केली, त्याला फोडणी द्यायची आहे फक्त. हे पहा गाजराची कोशिंबीर हलवून फोडणी द्यायची आहे. अशा प्रकारे मी स्वयंपाकाची सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आता मी ह्यांना ना शक्यतो पोळी भाजीच देणार आहे. एक एकच आंब्याचा रस पटदिशी करते आता मी, थांबा. एक आंब्याचा रस पटदिशी करते, ह्यांना माहीत नाही, ह्यांना काय कधी वेळ होतो खायला. आणि पण थालपीठ केलेलं आहे, ते जण म्हणले खातो तर खाऊ दे. चला मी आता पटदिशी करते आंब्याचा एक आंब्याचा रस. हे बघा, हे बघा इकडं मी काय बनवला, एक आंब्याचा रस बनवला आहे ह्यांच्यासाठी. आणि लगेच पोळ्या लाटते, त्यांचं आवरते तोपर्यंत. बघा मी ह्यांना डायरेक्ट जेवायलाच वाढलेलं आहे. चला जेवा.
नाही जेवाची.
हो खाऊन घ्या. हो तुम्ही नाही नाही तो काय होतं, तुम्ही तिथं नाश्ता पण करत नाही, काय नाही.
नाही.
चला हो लाज नाही, जेवा चला.
अगं तुला लाज वाटते का?
सकाळचे बघा नऊ वाजलेत आणि ह्यांचा नाश्ता बिष्टा झालेले आहेत आणि तयार होऊन
नाही नाही, एकच प्रॉब्लेम. तर हे हे जर नीट काळजी नाही घेतली तर मग बायपास करावं लागेल.
हे बघा हे नाश्ता करून तयार झालेले आहेत. यांचा पण नाश्ता झालेला आहे. आणि आता हे जातील कामाला.
चालेल ना, चालतो मग.
हात धुते जरा. आता मिस्टर जातील कामाला दोन तास तरी, आणि मग डायरेक्ट तिकडच्या तिकडे हॉस्पिटलला जाणार आहे. तर मी पण आता माझं घरचं आवरते, सगळं
ते दोन तास पण ते कसं असतं, जर चाळीस टक्क्याच्या आत असतील तर असे उपचार करतात.
सगळं आवरते. आणि मी पण मग सासूबाईंना जेवायला वाढते, त्यांचं चार वाजताचं खायला ठेवते, सगळं आवरूनच मग मी मी पण हॉस्पिटलला जाते आता.
हा मग ठीक आहे ना, चाळीस म्हटलं म्हणजे जास्त नाहीये.
कारण का त्यांना आता I C यूमधनं हेमाताईंना बाहेर कधी काढतात ते बघायला पाहिजे. जनरल म्हणजे बाहेर स्पेशल रूम किंवा सेमी सेमी हे मिळतं का बघूया, डिलक्स कशी मिळते त्याच्यावर अवलंबून आहे.
काल सकाळी तिला श्वास घेता किती तासभर झाले.
चला माझं इकडे बघा पोळ्या पण झाल्यात.
मग
तर आता मी कट्टा जरा किचन कट्टा जरा पुन्हा एकदा साफ करावं लागतं, कारण का सतत साफ करावं लागतं किचन कट्टा. आता पोळ्या केल्या, पोळ्याचं पीठ पडलेलं असतं. आणि दोघी दोघं भाऊ मिळून बघा टायमिंग पण हॉस्पिटलचं सांभाळतात.
हो.
हे नसले की धीर असतात, धीर अस धीर नसले की हे असतात. चला तर मी आवरून घेते सगळं.
हो ना.
हे पहा माझी <clears throat> सकाळचे वाजलेले पावणे अकरा आणि सगळी माझी कामं आवरलेलीत. सगळं झाडून पुसून सगळं सगळं गेले. हे जेवण करून गेलेत हॉस्पिटलमध्ये डायरेक्ट तसंच जाण्यात अकरा वाजता, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं तुम्ही जेवण करून जा. नशीब ते जेवण करून गेले. आणि इकडं पण सगळं आवरलेलं आहे, सगळं जागच्या जागी. सासूबाई नाश्ता करून झोपलेले तिकडे. हे बघा धाराडूर पंढरपूर.
किचन पण आवरलेलं आहे, भांडी पण घासून घेतलीत बघा. पुन्हा भांडीचा ढिगारा पडला होता, भांडे सगळे झालेत आत्ता. आणि सगळी भांडी जरा पाणी निथळू देते. आणि आता मी इकडं असल्यानंतर विरांशला कोण सांभाळणार हा तुम्हाला प्रश्न पडला असेल. तुम्हाला वाटत असेल माझ्या नातवाला कोण सांभाळणार, तर माझ्या नातूला सांभाळायला तिची आजी आलेली आहे नगरवरनं. त्यांना त्यांना बोलवून घेतलेलं आहे की काही म्हणजे एक आठवडा तरी या, दोन चार दिवस तर मला आता लागतीलच. बघू आता हेमाताईंना सोडल्यानंतर तरी आता मी काय करते माहिती आहे का, एक तास मी माझ्या नातवाकडे जाऊन येणार आहे. सासूबाईंना जेवायला वाढते आणि माझ्या नातवाला भेटून येते. आंबे पण द्यायचे त्याला. तर मी आता काय करते, सासूबाईंना जेवायला वाढते, पिलूला आंबे देऊन येते. थोडे एक तास का होईना त्याकडे जाऊन येते. इकडे लावलेली वॉशिंग मशीन, सासूबाईंचे कपडे राहिले होते ते सासूबाईंचे कपडे धुवायला टाकलेले आहेत. ते कपडे झाले की मी लगेच ताट वाढते, त्यांना जेवायला वाढून मी माझ्या नातवाकडे जाऊन येते. आणि बघू ह्यांचं हे म्हटले होते मला की मी फोन करतो तुला, मी दुपारी जाणार आहे ना दवाखान्यात, तर मग म्हणा मला म्हटले बघू I C यूमधनं बाहेर कधी काढतात ते विचारतो. आणि ह्यांना म्हटलं नाही दुपारी हे झालं तर मी रात्री झोपायला, तर जर त्यांना I C यूमधनं बाहेर काढले तर मी झोपायला त्यांच्यासोबत जाईन. चला असो. तुला खाता येते का हाताने? तो हाताने खाणार आहेस का? बघा दुपारचे वाजले दीड वाजले दुपारचं. मी विरांशकडे एक दीड तास दीड तास जाऊन आले, माझ्या नातवाकडे भेटून आले, त्याला आंबे देऊन आले. आणि मिस्टरांना फोन केला, त्यांना म्हटलं मी येऊ का, चालेल? हे म्हटले आता काही येऊन उपयोग नाही आहे, अजून काय I C यूमधनं तिला बाहेर काढलेलं नाही आहे. तर म्हटलं ठीक आहे जाऊ दे. आणि आता म्हटलं चला रसिकाला, तिकडे विरांश झोपला, म्हटलं चल रसिकाला म्हटलं मी जाते आता घरी आणि आता मला जेवायचं आहे, मी आता जेवण करून घेईन. आणि बघू आता हे कधी दवाखान्यात मला बोलवतात तेव्हा मी जाई जाईन मग. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.